कैलासवासी माधवराव पाटील गिरे झरीकर यांच्या गोड जेवणानिमित्त सत्यपाल महाराज यांच्या जनप्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न. लोहा तालुक्यातील आदर्श ग्राम मौजे झरी येथील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सरपंच माधवराव पाटील गिरे झरीकर यांना दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी देवाज्ञा झाली. त्यानिमित्त त्यांच्या गोड जेवणाच्या कार्यक्रमाचे आयोजन हे मौजे झरी येथे दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी करण्यात आले होते. त्या अनुषंगाने प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या सप्तखंजिरी भजनाचा व जनप्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते कैलासवासी माधवराव पाटील गिरे झरीकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्यपाल महाराज यांनी आपल्या वाणीतून समाज प्रबोधन केले. तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांचे उपस्थित मंडळींसमोर विचार मांडले. वाईट रूढी, परंपरा, कर्मकांड या गोष्टींवर विश्वास न ठेवता वाचनाशिवाय तुम्ही वाचू शकत नाही, असे विचार त्यांनी यावेळी उपस्थित मंडळींसमोर मांडले. देहदान करा, कधीतरी चिकित्सा करा, थोर महापुरुषांच्या विचारांवर चाला, वाईट सवयींपासून कोसो दूर राहा, अशी जनजागृती त्यांनी आपल्या कीर्तनातून केली. सदरील कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, आमदार मोहनराव हंबर्डे यांच्यासह इतर अनेक राजकीय नेते मंडळी तसेच इतर मान्यवर मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
स्वच्छता दूत आणि या परिसरामध्ये एक सामाजिक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून माधवराव झरीकर यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही सर्व ओळखतो. अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी खूप मेहनत घेतली, समाजात खूप लक्ष दिलं, राजकीय क्षेत्रात सुद्धा बरीच मदत केली. असे माधवरावजींचं अचानक आमच्यातून निघून जाणं मी जर होणं ही अतिशय दुःखद अशी घटना 14 ऑगस्टला घडलेली आहे आणि त्यावेळेस मी नव्हतो आणि म्हणून आज त्यांच्या कुटुंबियांना भेट घेण्याकरता मी मुद्दाम आलेलो आहे. ईश्वर त्यांना आज गोड जेवणाच्या निमित्ताने सर्व एकत्र आलेलो आहोत. माधवरावजींची आठवण सदैव आमच्या स्मरणात येईल हे सगळ्या लोकांना माझा विनंती आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देतो आणि अशा प्रकारे जे दुःख त्यांच्या कुटुंबामध्ये आज झालेलं आहे त्यातून सावरण्याची संधी त्यांना शक्ती परमेश्वराने द्यावी हीच ईश्वर प्रार्थना.
14 ऑगस्टला या गावचे, झरीगावचे सरपंच, राष्ट्रपती सरपंच त्यांची 14 तारखेला देवाज्ञा झाली. त्यांच्या निमित्त आज या ठिकाणी गोड जेवणाचा कार्यक्रम ठेवला. गोड जेवणाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सत्यपाल महाराजाचा या कीर्तनाचा कार्यक्रम, प्रवचनाचा कार्यक्रम ठेवला. तर खरोखरच हा कार्यक्रम माधवराव पाटील झरीकरांना शोभायसारखं आहे, कारण उभ्या आयुष्यात माधवराव पाटील झरीकरांनी स्वच्छता, गाडगे बाबाचे प्रवचन असे चांगले चांगले आपल्या पुऱ्या महाराष्ट्रात त्यांनी आपल्या वाणीतून, आपल्या आवाजातून त्यांनी माधवराव पाटलांनी जागरण केलं आणि त्यांना राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा भेटला. आणि त्या ह्या पंचक्रोशीतील माधवराव पाटील झरीकर हे सगळ्याचे ओळखीचे होते, सगळ्या दोस्तांसंग राहत होते. कुठं चुकत असेल तर रागानं सुद्धा रागावत होते आणि त्यांचा आमचा चिखल्या पाण्याचा असल्यासारखा संबंध होता, आमचे घरगुती संबंध होते. आणि खरोखरच त्यांनी म्हणल्यासारखं मला आमदार व्हायला बरंच काही त्यांनी सहकार्य केलं. म्हणजे निर्भयपणे जे करतो म्हणतो तेच करतो असं त्यांचं सूत्र होतं. आणि त्याप्रमाणेच माधवराव पाटील एक आमच्या समाजाला समाजामध्ये मोठी पोकळी पडलेली आहे आणि त्यांचे आम्ही विचार, त्यांचे आमचे झालेले प्रसंग आम्ही कधीबी आमच्या जीवनात न विसरण्याजोगे आहेत, कारण त्यांनी जे दिलेले विचार एकदम चांगले होते. आणि या ठिकाणी आज त्यांच्या दोन्ही मुलं नितीन आणि सचिन या ठिकाणी दरवर्षी असाच कार्यक्रम करतील अशी आशा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माधवराव पाटलांना 14 ऑगस्टला गेले. आज गोड जेवणाच्या कार्यक्रमानिमित्त एक श्रद्धांजली अर्पण करायला आलो. मी अनेक वर्षापासून जुळलेला होतो, म्हणून मी सुद्धा माझ्या कीर्तनातून माधवराव पाटलांचे विचार, ग्रामसफाई, ग्राम शुद्धीकरण, ग्राम स्वच्छता हा विचार देण्याकरता आलो. माझं त्यांचं नातं होतं, मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. मोबाईल हे दुधारी तलवार आहे, वाचवायच्याही कामी येते आणि मारायच्याही कामी येते. म्हणून आपण वाचा, मोबाईल जरूर पहा, पण अभ्यासाकरता उपयोग करा. बाकी भलतच पाहू नका, वाईट पाहू नका, त्यानं वाईटही होत आहे. म्हणून सावधान, तरुणांनी मोबाईल पासून सावधान, मुलींनी मोबाईल पासून सावधान, अभ्यासाकरता उपयोग घ्या. मला संयुक्त कुटुंब पद्धती आज रास होऊन राहिली, दोघंच नवरा बायको पाहिजात. आता आपण दररोजचं वातावरण पाहतो, दोघं नवरा बायको असले, नवरा ड्युटीवर गेला की दुसराच घरात येते, किंवा माणूस बाई जय बाई आपण पाहतो, बाई माणसाला आपली बायको चांगली नाही दिसत, दुसरीच चांगली दिसते. हे मोठं चरित्र घसरून राहिलं. म्हणून चरित्र सांभाळा. पत्नी ते पत्नी, पती ते पती. शादीशुदाही बाया माणसं बिघडून आले. जवान पोरं पोरी विचारू नका, व्यभिचार चालू आहे. म्हणून संत तुकडोजी महाराज वाचू शकता. जय गुरु, जय हिंद.